जळकोट तालुक्यातील बेळसांगवी येथे मारूती संग्राम रायकवाडे यांनी गळफास घेऊन केली आत्महत्या. जळकोट तालुक्यातील बेळसांगवी गावात अतिवृष्टीने हजारो एकर शेती पाण्याखाली आली होती. गावाला पुराने वेढा दिला होता. प्रशासनाने पूर्ण गावातील लोकांना वाढवणा येथे स्थलांतरित करण्यात आले होते. शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने हतबल झालेल्या मारूती संग्राम रायकवाडे या 28 वर्षांच्या तरुणाने गळफास घेऊन आपलं जीवन संपवलं आहे. शेतीतून मिळणारे उत्पन्न पाण्यात गेल्यामुळे आता उदरनिर्वाह करायचा कसा या प्रश्नाची उकल न झाल्याने वैफल्यग्रस्त होऊन या तरुणाने टोकाचे पाऊल उचलून जीवन संपवले आहे. संपूर्ण गावासह बेळसांगवी परिसरात हळहळ व्यक्त केली जात.
धर्मपाल देवशेट्टे, बेळसांगवी, तालुका जळकोट येथील सरपंच आहे. 28 तारखेला अतिवृष्टीमुळे गावाला पूर्ण पूर्ण गावाला पाण्यानं वेढा दिला होता. त्याच्यामध्ये जवळपास आमच्या गावची 500 एकर जमीन ही पाण्याखाली होती आणि नदीकाठचे अनेक जमिनी वाहून गेल्या. आज असा प्रकार झाला, सकाळी मारुती संग्राम रायकवाडे, 28 वर्षाचा तरुण, ज्याची की 1.5 एकर जमीन होती, त्याच्यापैकी 1 एकर जमीन ही पूर्ण पुरानं वाहून गेली. ह्या सगळ्या परिस्थितीला वैतागून पैशाच्या अनेक आर्थिक अडचणीला देणे वाईट अनेक अडचणी असल्यामुळं त्यानं टोकाचा निर्णय घेऊन आत्महत्या केली. तर एक शासनाला माझी विनंती आहे की माझ्या बेळसांगवी गावला होता होईल तितक्या परीनं शासनानं मदत करावी, जेणेकरून असे प्रकार होणार नाहीत. अनेक शेतकरी आजही हतबल होऊन थांबले बसलेले आहेत. त्याच्यामुळं पुनश्च एक वेळेस शासनाला विनंती आहे की शासनाने इथं बेळसांगवी गावासाठी इतर उपाययोजना राबवून मदत करावी आणि आज जो प्रसंग कुटुंबावर ओढवलेला आहे त्यांना पण आर्थिक मदत आणि इतर काही मदत करावी. धन्यवाद.